आकाशवाणी नागपुर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज सायंकाळी राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलमध्ये पद्म पुरस्कारांचं वितरण झालं. यात तिघांना पद्मभूषण, सात जणांना पद्मभूषण आणि पंच्याहत्तर जणांना पद्मश्री पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. राष्ट्रीय जनसंपर्क दिनानिमित्त काल Public Relations Society of India Wardha chapter आणि यशवंत दाते स्मृती संस्था वर्धा यांच्या संयुक्त विद्यमानं सनातन मूल्ये आणि उदयोन्मुख भारत जनसंपर्काची भूमिका या विषयावर आयोजित चर्चासत्रात महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयाच्या दूरशिक्षण संचालनालयाचे निदेशक प्रोफेसर आनंद पाटील म्हणाले की जनसंपर्क आपला धर्म चांगल्या प्रकारे पार पाडत असून याच कारणानं तो आपल्या धर्माचा ध्वजवाहक बनला आहे. अनेक हिंसक कारवायात सहभागी असलेल्या नक्षल समर्थकास पोलिसांनी अटक केली असून दिलीप पेंदाम असं त्याचं नाव आहे. नक्षल्यांना राशन पुरवणं, बॅनर पुरवणं अशी कामे तो करीत होता. शासनानं त्याच्यावर दीड लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. जानेवारी दोन हजार बावीसपासून आतापर्यंत पोलिसांनी अठ्ठ्याहत्तर नक्षल्यांना अटक केली आहे. मराठवाड्यातील दुष्काळ दूर करण्यासाठी पाण्याचा प्रश्न सोडवणं गरजेचं असून आगामी काळात योग्य नीती तयार करून मराठवाड्यातून वाहून जाणारं पाणी अडवून ते शेतकऱ्यांना सिंचनासाठी तसंच पिण्याच्या पाण्याच्या योजनांसाठी दिलं जाईल, असं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. नांदेड जिल्ह्यातील भोकर इथं महा भाजपा महायुतीचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज सायंकाळी जाहीर सभा झाली, त्यावेळी ते बोलत होते. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात राज्यात नांदेड, हिंगोली, परभणी, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा आणि यवतमाळ वाशिम या आठ मतदारसंघात येत्या सव्वीस तारखेला मतदान होणार आहे. I P L cricket स्पर्धेत आज राजस्थान रॉयल्सचा सामना मुंबई इंडियन्सशी होत असून जयपूरमधल्या सवाई मानसिंग स्टेडियमवर साडेसात वाजता या सामन्याला सुरुवात झाली. मुंबई इंडियन्सनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला असून थोड्या वेळापूर्वी त्यांच्या तेरा षटकात चार गडी बाद एकशे एक धावा झाल्या होत्या. प्रादेशिक हवामान विभागानं आज अमरावती, वर्धा, यवतमाळ आणि नागपूरमध्ये काही ठिकाणी गारपीट होण्याची दाट शक्यता वर्तवली आहे. दरम्यान विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, वाशिम, यवतमाळ आणि नागपूर जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.